नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता नववी आणि मित्रांनो आपला घटक आहे सातवा दुपार. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. पाठ सातवा दुपार. कृती एक, जोड्या लाव. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ याचा आपल्या मानवी आयुष्याशी संबंध जोडायचा आहे. सकाळ म्हणजे बालपण, दुपार म्हणजे तारुण्य आणि संध्याकाळ म्हणजे वार्धक्य. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. दोन, आकृतीबंध पूर्ण कर. पाठात आलेल्या दोन पर्वतांची नावे व तुला माहीत असलेल्या दोन पर्वतांची नावे. जर आपण पाठाचं काळजीपूर्वक वाचन केलं तर आपल्याला पाठामध्ये हिमालय आणि आल्प्स या दोन पर्वतांचे नाव आलेले आहेत. आता तुला माहीत असलेल्या दोन पर्वतांची नावे, तू ज्या भागात राहतो, जे पर्वत तू पाहिलेले आहेत त्यांची नावे या ठिकाणी लिहू शकतात. आता मी या ठिकाणी सह्याद्री पर्वत बघितलेला आहे आणि दुसरा सातपुडा पर्वतरांगा बघितलेली आहे, त्यामुळे हे दोन नावे मी दिलेली आहे. मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक करा, मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तीन, जरा डोके चालव आणि तुझ्या कल्पनेने लिही. पृथ्वीवर दुपार झालीच नाही तर काय होईल? जर दुपारच झाली नाही तर संपूर्ण पृथ्वीला याचा परिणाम भोगावा लागेल. तो असा की दुपारी सर्व पक्षी झाडाच्या सावलीत विश्रांती घेतात, शेतात शेतकरी दुपारला जेवण करतात, त्यानंतर थोडी विश्रांती घेतात, घरच्या स्त्रिया दुपारला आपले काम आटपून थोडीशी विश्रांती घेतात, दुपारी शाळेतले विद्यार्थी घरी आईने डब्यात काय ठेवले आहे या उत्सुकतेने घरी जायची वाट पाहत असतात. आणि जर दुपारच नसेल तर हे सर्व शक्य होणार नाही. दुपारी तापमान सर्वात जास्त असते, कडक ऊन तापलेले असते, त्यामुळे दुपारी सर्व विश्रांती घेतात. जर दुपार नसेल तर शेतकऱ्याला, स्त्रियांना विश्रांती भेटणार नाही. विद्यार्थ्याच्या मनातील उत्सुकता नष्ट होईल. पृथ्वीवरचे तीन प्रहर असतात, सकाळ, दुपार व संध्याकाळ. आणि जर दुपार नसेल तर सकाळ संध्याकाळी दोनच प्रहर उरतील. वेळेचे नियोजन बिघडेल, घड्याळ बंद पडेल, कारण चोवीस तासाच्या कालावधीत काही तास दुपारचे असतात आणि दुपार नसेल तर हे चोवीस तासाचे चक्र कसे चालेल? या पद्धतीने आपण दुपारच झाली नाही तर तुम्हाला काय वाटतं ते उत्तर लिहायचं आहे. तुम्ही लिहिलेलं सर्व उत्तर ही योग्यच आहे, यामध्ये चूक अचूक काही नसतं. आपली कल्पना विस्तार या ठिकाणी लेखकाला तपासायचा असतो. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. कोष्टकात अर्थपूर्ण शब्द दिले आहेत ते शोध व लिही. बघा, जसे की प्राणी हा शब्द शोधून दाखवलेला आहे. आपल्या सुरुवातीपासून आपण एक एक अक्षर चेक करायचं, उभी रेष, आडवी रेष, तिरपी रेष आपण या ठिकाणी असं घेऊ शकतो. बघा, जसे की जर बघितलं तर या ठिकाणी वेली, ओके, पृथ्वी, पृथ्वी आपण या ठिकाणी सोबत सोबत लिहित पण आहोत. त्यानंतर बघा माठ, आपण माठ शब्द लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी झाडे, आपण झाडे शब्द लिहायचा आहे. त्यानंतर कोणता शब्द दिसतो तुम्हाला बघा, प्राणी हा जो शब्द आहे तो आपण लिहित आहोत. त्यानंतर पशु, या ठिकाणी पशु लिहितोय. अजून बघा या ठिकाणी हा क्रॉस जर केला तर पक्षी हा शब्द सुद्धा तुम्ही लिहू शकता. असे आणखी शब्द तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी लिहू शकता. मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटत असेल तर खरंच लाईक करा व मित्रांमध्ये सबस्क्राईब करा. तुमचं काही म्हणणं असेल तर कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचे, जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करा. गोलात दिलेल्या शब्दामधून योग्य शब्द निवडून जोड शब्द तयार कर. बघा त्या ठिकाणी पाणी सुरुवात सुरुवात शब्दातून सुरुवात करू. जसे ताजे तवाने, बरोबर आहे की नाही, तसं पाणी या शब्दापासून कोणता जोड शब्द तयार होतो बघा. पाणीच्या पुढे काही नाही पण दाना पाणी हा एक शब्द आपण लिहू शकतो. त्यानंतर कष्ट, काबाड कष्ट, पाडी खेडो पाडी, पक्षी पशु पक्षी. बघा भाव, तर या ठिकाणी हाव आणि भाव असा एक नवीन शब्द तयार होतो. त्यानंतर जीवे, जीवे भावे असे शब्द आपण या ठिकाणी तयार करू शकतो. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल. जर अद्यापही केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चेतनगुणोक्ती अलंकाराचे चार उदाहरणे तयार करून लिही. आता सर्वात प्रथम आपल्याला चेतनगुणोक्ती अलंकार म्हणजे काय हे माहीत करून घ्यावं लागेल. मित्रांनो, उत्तर जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, चेतन गुणोक्ती अलंकार म्हणजे की निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहेत आणि त्या माणसाप्रमाणे वर्णन करतात, माणसाप्रमाणे वागतात, असं ज्या ठिकाणी वर्णन असतं त्या ठिकाणी चेतन गुणोक्ती अलंकार होतो. जसे की झाड बोलू लागले, झाड कधी बोलते का नाही, परंतु बोलू लागले असं वर्णन आहे तर तो चेतन गुणोक्ती अलंकार आहे. आपण त्याची चार उदाहरणे या ठिकाणी घेणार आहोत काव्यातील. डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरणी, म्हणजे घर को डोकं कोण उचलतंय, घर उचलते, कशावरून, काळोखाच्या उशीवरून. म्हणजे या ठिकाणी रात्रीचा दिवस होतोय असं कवीला म्हणायचं आहे. तर या ठिकाणी घरांना घरांना माणसासारखं डोकं उचलण्याची कृती लादलेली आहे आणि काळोखाला उशीचं हे दिलेलं आहे. दोन नंबर, चाफा बोलेना चाफा चालेना चाफा खंत करी काही केल्या फुलेना. बघा, चाफा हा बोलत नसतो परंतु त्याला बोलण्याची कृती त्याच्यावर लादलेली आहे. चाफा चालतही नसतो, ती सुद्धा त्याच्यावर माणसाचा गुण आहे चालणे. खंत करणे हा सुद्धा माणसाचा गुण आहे आणि हे चाफ्यावरती काय केलेलं आहे कवीने लादलेलं आहे. नंबर तीन, मंगल मंगलगीत म्हणे अस्फुट रजनी मूकपणे. आता अस्फुट रजनी म्हणजे रात्र, रात्र कुठे गाणे म्हणत असते का नाही, पण या ठिकाणी रात्र गाणे म्हणत आहे असं त्या ठिकाणी वर्णन आहे. आणि आला हा दारी उभा वसंत फेरीवाला, पोते खांद्यावरी सौद्याचे देईल ज्याचे त्याला. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी चेतनगुणोक्ती अलंकार समजून घेतलेला आहे, त्याचे उदाहरणं पण समजून घेतलेले आहे. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you friends. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, मोबाईल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. Thank you.